संत गजानन महाराज कॉलमेट येथे पत्रकार दिनानिमित्त ठाणेदार राजेश खेरडे यांचा सत्कार. मालेगाव येथे आज दिनांक 6 जानेवारी पत्रकार दिन असल्याने अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद तथा सर्व एकत्र पत्रकार संघटनेच्या वतीने सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक अरविंद गाबणे सर, प्रमुख उपस्थित मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेश खेरडे तथा देशोन्नती मालेगावचे ज्येष्ठ पत्रकार पारस गोलेच्छा, मंचावर उपस्थित माजी तालुका अध्यक्ष किरण पखाले, माजी तालुका अध्यक्ष प्रशांत लोखंडे, सुभाष बळी, G news संचालक चंद्रकांत गायकवाड, लोकमतचे तालुका प्रतिनिधी यशवंत हिवराळे, व्हॉइस ऑफ मीडियाचे भागवत मापारी, कॅमेरामन संदीप भातुडकर तथा मराठी पत्रकार परिषदेचे सचिव शिवाजी खडसे, प्रदीप सावळे यांच्या उपस्थितीत पत्रकार दिनानिमित्त उपस्थित कार्यक्रमात सर्वांचे सत्कार करण्यात आले आहेत. तसेच यावेळी शिक्षणाचे तथा पत्रकारितेचे महत्त्व ठाणेदार खेरडे यांनी पटवून सांगितले आहेत. यावेळी उपस्थित म्हणून मराठी पत्रकार परिषदेचे शिवाराम आडे, विठ्ठल भागवत, कपिल भालेराव, जावेद भवानीवाले, दीपक सारडा, ॲडव्होकेट गोपाल वाडेसर, कैलास भालेराव, सलीमभाई टाटर, गोरख भागवत, अजिंक्य मेडशीकर कुटे, दत्ता शिंदे तथा उपस्थित सर्व पत्रकार बंधू यांच्या उपस्थितीत पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.